जा कामाला आता कामाला जाऊन माड्या माड्या बांध आणि मला त्यात राहायला दे.
ए मी माडी बांधायची नाही, खोपाट बांधून राहील, पण मी करील खाईल.
हा. होय होय.
तुझ्यागत अशा आराईत मी शाणी मीच हुशार म्हणून मला नको का तुझ्यागत वडापाव बी खाया नको, काय बर्फ्या बी नको, त्या चारी चीज खाया नको मला.
हा.
मी आळणी चटणी भाकर खाईल आणि मी सुखी राहील.
होय होय राह.
तुला वाटत असेल ना मी हाय म्हणून घर आहे, तू नसली तरी घर कसं आहे ती बघ तूच पुन्हा.
जा जा.
आगा तू बघ पुन्हा, जा जा कर नको. हा माणसाला बोलतोय माणूस काय बाया कसं बी, ती काय म्हणते ती का नाही खवाट खोबऱ्यावानी बोलते, माणसाच्या काळजाला भोकं पडायची. हा
जा बोंबल आता किती बोंबलाय बोंबल.
झालं का तुझा माणसं आगीला पेटवली, झालं तुझं बोलून काय झालं, त्यांच्या भोक पडला, आता कशाला बोलतीयस, आता अशीच बसणार ना.
मग कशाला भांडी आपटत होती का? मी बोलले असते का?
भांडी आपटत होती म्हणजे तू स्वतः भांडी टाकायची म्हणले एका एक वाजणारच की.
हा मग हळूच टाकायची, हळूच टाकायची.
झाली बघा एकदाची भांडी घासून. आता भांडी घासली ती या, आता शर्टाकडे गेले तर ह्यांनी अजून पुन्हा शर्टाकडे जायचंय तिकडं. अजून काय तर काय तर असतंयच की मागे झंझट चालू आहे असं. त्या बाजी भरून ठेवायला लागते ती भांडी.
फोड फोड भांडी, भांडी फोड. हा माझ्या आई बापान दिलेली आहे का भांडी त्यात? नाही तुला फोडायची दिसते ती का?
आमचं काय नाही का त्यात?
आ तुझं असं नाही, पण माझी ते तिथं तवा माझा जाया. हा म्हणून तर म्हणलं ते तवा माझा जाया.
त्यात तवा कुठं टाकला की मी ह्यात?
ओके पळी माझी आहे. हा ते उलटार माझा आहे हो. ते माझी माझी भांडी बाजूला काढ. ओके ठेव भांडी.
ताण नाही तर बसाय उगा माणसाला तुझ्या संग वाद घालायला रोज सकाळी संध्याकाळी मोकळं.
आ ते ताट बी माझ्या लग्नातलंच आहे, इथं काढ. हा आणि तू आतापासून तू वाहिली ना. हा
भांडी माझी ह्याव माझं त्याव माझं, अरे तुझं काय आमचं काय, आम्ही उकला नाही काय?
हा अशी आपटून फोडलं मग आम्ही कशात काय कशात काय येतं का?
आ कशात खायचं आता उपाशीच मरती जणू.
हा बरं करून देते खायला मला.
खातीस का करून माहिती आहे तुझ्यावर काय हाय त्याच्यात खातीस की करून.
हा ती भांडी वाहिली काढ. पुन्हा मी तुला ती पण मी म्हणते ते बघ तवा ताट उलटाने माझी माझी बाजूला काढ.
ए काढ नाही तर बस, मला मला तुझ्या संग बोलायला बी जोर नाही आणि भांडाय बी जोर नाही, तुला सांगते.
आणि तुला घर नाही तुझी भांडी घेऊन तू तू वाहिली चूल मांडून स्वयंपाक कर आता.
तुझ तू भांडी कर आणि तुझ तू वाहिली राहण.
हा मला काय तुझ्या एकात खायचं नाही, मी नवरा वाहिलं राहणार आहे बघ. हा आणि जनावर जित्रा बघ तुला काय सकट मिळणार नाही.
काय सकट मिळणार नाही म्हणजे?
मसरा सगळी माझीच आहे ती, शेरड माझीच आहे ती. हा काय सकट देत नाही तुला.
हा आणि आम्ही काय असं वरण आबाळातच पडलो काय?
आबाळ नाही पडलं म्हणतोय, पण तुझ्या नवऱ्यानं तो बी काय काम केलं नाही, त्यामुळे तुला जनावर देत नाही मी.
आमचं कोण नव्हतं काय? आमचं कुणाचं काय नाही का? आ काय काम केलं नाही का? आमच्या अंगावर मांस लोबायला लागलं की आयतं डेडं तुमचं आयतं खाऊन.
हा हा होय गे, ते सुटल्यावर म्हणत नाही ते ऐकतं खाते ते.
हा नवा आयतं खाऊन तुमचं आमचं मांस राहिलं की इकायची पाळी आली आता मांस आमचं.
हा नाही तेच म्हणते ना का. काय हे झालं म्हणजे तुला मास आले की म्हणते ते हिनं काम केलं नाही मी. हा
काम केलं नाही मी सदा ना कदा वाहिलं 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 तुला राहाय आता वाहिलं, तुला किती सुख आहे कळून त्यात.
आज तुला कळेल का माझ्या एकत्र बसून तर तुला सुकले.
आणि चित्रा तुला सांगते, जित्राबा जित्राबा करू नको तू, जित्राबा जित्राबा करू नको.
हा चित्राबा माझी जाय त्यामुळे चित्राप देत नाही मी.
माझी नवा तिकडून नांदा येताना घेऊन आली नव्हती तिथं माझ्या.
आणि नांदाला घेऊन नाही सासूला कमवून ठेवले ते.
हा मग सासूचा दोघीला समान असतं, एकटीला नसतं.
हा, आणि दोघीला समान काय एकटीला केलंच नाही तर का तिला द्यायचंय फुकट?
काय केलं नाही? तूच एकटी काढून तुझा बी दत्त टाकलीस.
हा
सासू होती, तू यायच्या आधी वरीसपासून मी करते काम आणि इथं आता हात वाजवायला लागलीस काय?
हा, मग कशाने डोंबल्याचं काम करते या? वा, मला माहिती आहे तू का बस.
हा काला मागणं आलीस ती काढ झालीस.
ए गा बस. किती कामाचे आहेत मला माहिती.
आधी करलं नाही का आम्ही काय इथं?
का करते डोंबल्याचं करते काय?
मागणं आली मोठेपणाचं आहे म्हणून लगे मोठेपणा मिरवायला लागलीस काय इथं?
मग मोठेपणा मी मोठे म्हणले माझ्याच मनात होणार सगळं.
हा मोठे आहे म्हणून घे की सगळं तुलाच.
मग घेणारच आहे मी बाजरी ना.
हा
तुला भीती काय?
बाजरी ना आतापर्यंत बिना घेताय म्हणून अजून बी आहे तेवढ्यातलं वरबाड सगळं.
काय घेतलं मला का? तुलाच मला घेऊन बसले कानातलं घेतलं तर 10 वेळा तुझ्या नवऱ्याने हांगून काढलंय तर.
काय घेतलं म्हणजे?
हा,
अगं सारं किडूक मिडूक सारं करते की तरी तुला काहीच नीट नाही हा दिवाळीला भारीतली तपल्याला साडी घेतली.
काय घेतलं? काय कडक मडक केलं का? हा, आ तुला घे म्हणलं तर नको म्हणलीस.
हा घे म्हणलीत ना कळलं तेवढंच येतं.
हा, घे म्हणलं घेत नाही.
घे म्हणलीत नको म्हणली, घे म्हणली तर नको म्हणली, तेवढंच येतं या 17 वेळा तेवढा तेवढाच.
परत कशाला म्हणतेस का? वैताग देऊ नकोस, भांडू नकोस. माझ्या मला व्हायला पाहिजे आणि मी जनावर चित्राप तुला देत नाही बघ. तुला सांगितलंय म्हणजे किती बी मोरं होणार आता काम करतो पण जनावर चित्राप येत नाही.
अगं मी तुझ्या स्वार्थीपणानं काम करत नाही का?
हा
आपल्याला काय तर मिळाल, वर बडायला मिळाल.
हा, स्वार्थपणा लगेच तुझा स्वार्थपणा नसतो, परत स्वार्थपणा असतो तुझा.
हा ते तुझ्यापाशी स्वार्थपणा, तुझा शिकायला पाहिजे लोकांनी स्वार्थीपणा.
हा, मग तेच म्हणते तुझा स्वार्थपणा शेवट असतो.
हा शेवट असतो.
माझं कसं असतं, मला पाहिजे म्हणजे पाहिजेच असतं.
अगं तुझा स्वार्थीपणा आहे. पाहिजे हाय नवरा घेऊन वाईला राहायचं. तुला काय वाटतं नवरा घेऊन वाईला राहिलं म्हणजे लय कम होईल? अगं तुला इथं समजू का आम्ही कोण तर खाईल का? तुला काय वाटतं जनावर माझ्या वाटतंय काय?
अगं तुझा नवरा तुझाच नवरा म्हणतो हिने नाही केलं तर मरतील उपाशी, पण मी मरत नाही.
हा
मी बी बाजरीत कामाला जाऊन खाईल.
अगं तू मरतीस बी, आम्हाला माराय बसलीस की.
हा हो,
वाईला जर राहिलं तर उद्या येऊन आमच्या गच्ची बसशील इथं.
का गच्च्या बसायची गरज आहे या?
हा काय गरज आहे या?
म्हणून तर म्हणते तू वायलं राहा नाही, एकत्र असलं म्हणजे लय मार खावा लागेल तुला, त्यामुळे वायली राहतो मायापासून.
मार कशी देते का? आमचं का हात काय गेलं तर काय कुठं चुलीत?
हा, म्हणतर म्हणते वायलं राहते तू, मला काय घेणं देणं नाही.
हा मार खायला काय मार खाय का तो लायसन बिसन काढली नाही तर आम्हाला मारायची.
हा ग बस आहे, लायसन काढणार आहे, गाडीची लायसन भेटून आता तुला मारायची लायसन मिळायची आहे या.
गाडीची भेटायला काय करत नाही, गाडीची लायसन भेटना.
हा,
माणूस बोलायला गेलं का टळत नाही तर तेवढं येतं या.
तू वैताग देऊ नको मला. अगं तुला एकत्र का बरं राहायचं सांग का? मेन मुद्दा सांग का?
का बरं राहायचंय? तुझं गा तुझं हाय नाही तेवढं लुबडायचंय मला. नाही तेच आहे, तुझं कष्ट करून घ्यायचंय, तुझं लुबडायचंय, खाऊन मोठं होयाचं आहे.
लुबडायचं बी हाय आपण बी माझा आहे खातो दे खाऊन मोठं नाही होईना, तुझ्या नवऱ्याला काम होत नाही जनावर.
अगं तू एकात असले तरी मला फायदा नाही आणि वाईला राहिलं तर फायदा आहे का म्हणजे?
अगं ऐकून घे, कडवं करू नको.
तुझं काय ऐकून घ्यायचंय मी?
हा, दीर काम करतोय, शर्ट जनावर राखतो म्हणून तुला एकत्र राहायचं आहे.
हा काय तुझं ते सदा त्यांना तुला वाटतंय तुझं काय ऐकून घ्या, तुझं काय ऐकून घ्या.
हा, तुझा नवरा काम करत नाही म्हणून तर तुला वायला राहायचं नाही.
हा
आणि हे सांग की मला, दीर दीर शर्ट मस्त राखतो म्हणून तुला एकत्र राहायचं आहे.
काय व्हायला राहायचं नाही म्हणजे? एकटा दीर एकटा शर्ट मस्त लागतो, आम्ही काय शर्ट लागत नाही काय?
मग कोण राखतं?
दीर तुझा
आता 4 दिवस झाले तुझा नवरा शर्ट पाय दुखते, हे होतंय ते होतंय करतो लगेच. हा
तसलं थोबाड वाकड तकडं जाऊन करायचं माया मोरा करायला तुला सांगते या.
हा, तुझ्या मोरा म्हणजे काय तू काय आमदारी लागून गेलीस काय मला?
अंधारी लागून गेलीस का म्हणजे?
हा, तुला भीती काय मी?
अगं तू भीचील काय टरर कापशील.
ए टरर कापायला दिवस गेला दिवस गेला आता दिवस माझा आले तर बादरणीचे.
हा आमच्या गबासला सगळं हिरतीया. तुला काय वाटतं ही बोलते ते का बसते ते?
हा
हा, तुझा दिवस आला तर का बघ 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 वर ना दिवस तुझा आल्या तर.
हा. दिवस माझा आले तर या उगवले तर इकडून आता. आता तू एका एकाचे पैसे भुईच होणार आहे. हा.
हा पळते बाई, तसले पिक्चरातल्या नटान हिरोईनासारखं तसले डायलॉग इथं घरी हाणत जाऊ नको.
डायलॉग तुला काय करणार आहे?
स्वतःला काय समजतेस ग तू?
तुला काय करणार आहे?
काय समजते तू स्वतःला?
मी लय शहाणी समजते नाही स्वतःला का?
हा लय शहाणी समज.
हा
तुझा शहाणपणा तुझ्यापाशी राहू दे, आम्हाला दाखवू नको तसले गुरमी.
हा, मग का बस गुरमीतले बोल नको.
गुरमी ते तुझं तू बोलायचा, तसलं तुझ्यापाशी ठेवायचं बोलणं.
हा, मग का बस. हा ठेवते माझ्यापाशी नाही तुझ्यापाशी उडी.
हा खाया घालून तरकली नाही तसलं आम्हाला आराव्याची भाषा करायला.
हा, मग तू काय लागतेस काय मला? हा
मी तुझ्याकडे असले बोलत बी नाही, टाकून दिले आणि हा
हा बरं तू सतराक जाऊन यायची नाव ठेवायला लागलीस लोकाला. हा
लोकांना म्हणजे तुझा दिवस आला म्हणजे काय झालं का? आम्हाला काय टाकतेस काय गाड घेत नेऊन कुठं?
होय गाडग्यात जायचीच नाही मलाच घालशील की.
अगं जित्यापणी घालतेस गाड घेत आणि म्हणतेस गाड घेत जायची काय?
हा
हा दुसऱ्याच्या माणसाचं काय नाही, दुसरं स्वतःला सगळं स्वतःला. मी हाय म्हणून हाय, मी हाय म्हणून हाय. आणि आम्ही काय काय करतोय?
मग मी हाय म्हणूनच हाय का, नाहीतर काय सकत नाही.
हा काय सकत नाही ते तुझ्यासाठी का?
हा
तू हाय म्हणून तुला सगळं हाय, नाही कशाला काय हाय?
हा मग तेच म्हणते ना मी हाय म्हणून तर हाय.
माणसं येडी आहेत घरातली, शाणी आहेत तुम्ही माणसं.
होय होय आणि नाही तेच का मग शाने
हा तुझा तुझा नवरा वायला घ्यायचा ना घे, राहत असं तुझा नवरा वायला घेऊन राहा. पर मला तुला सांगते टेन्शन देऊ, तुझी भांडी आहेत ना, मी संध्याकाळी शर्ट घेऊन यायची, तुझी भांडी वायली घेऊन बस.
तू काढून दे की, दे तू काढून, दे तुझ्या हाताने काढून.
बस का? मी द्यायला काय मी फौजदारी नाही या.
हा मग तेच म्हणते तू काढून दे.
एवढा समजा मोठेपणा मी तुझ्यात बी कर की मोठेपणा.
हा नाही नाही कर घे तुझ्यासारख्या.
हा तेवढं बी ज्ञान नको आपल्याला.
नाही तुला चांगली चांगली भांडी घे, वाईट माझ्याकडे फेक, मी करते बाया.
मला अगं मला भांडाच नको तुझा, तुझा मला भांडाच नको.
वाईट वाईट दे माझ्याकडे भांडी.
तुझी तुझी आहे ती ना, आता तवा म्हणलीस ना माझ्या लग्नातला आहे.
हा माझंच आहे तवा.
हा घे तुझं तुला घे.
हा
मला फुटका असला मी करेल, लोखंडाचा सासूचा तवा आहे ती मी घेईल खरा करेल बघ.
कर घे माझ्या काय उपकार करत आहे.
बस का? माझ्या सासून कधी सुद्धा मला तशी म्हणली नाही.
हा सासू म्हणली नाही म्हणून तर का तू अशी आता हे करायला लागलीस.
तुझं तुझं माझं माझं. माझ्या सासून माझ्या आईबानं लग्नात भांडे दिली नाही तर कधी म्हणली नाही तुझ्या आईबानं दिली नाही ती.
हा आणि मी बी का म्हणलं तुझ्या आई बापाने भांडी नाही ती.
आता म्हणलीस की माझ्या तवा म्हणलीस की, माझा तवा म्हणलीस की, मग त्यात कळून आलं का सगळं?
हा माझा तवा फक्त म्हणलं. हा अगं मी म्हणलं नाही की तुझ्या आई बापाने दिली नाही ती.
माझ्या आईबानं दिली नाही म्हणून माझं माझं करायला लागली. हा पण ती म्हणलीस ना माझं का तर माझी भांडी नाही ती.
हा पण मी तुझ्या आई बापाचं नाव काढलं नाही, तसलं भांडण वडून यायचं नको काही वाडे.
अगं बस आहे भांडणावाला जाणू म्हणजे बोलण्यात स्पष्ट दिसतंय तुझ्या.
हा कवा मी बोलले का?
काय बोलली म्हणजे? माझं भांडं माझ्या लग्नातलं, ही तवा माझाच आहे, उलटण माझंच आहे, ही पळी माझीच आहे.
मग माझ्या लग्नातलं म्हणलं तवा.
अगं आम्ही गाडग्यात खाईल फुटक्या, पण आम्ही उपाशी मारायचो नाही तुझ्या.
आ जा खाजा जा खाजा जा थोबाडा बाहेर माझ्या.
आणि अगं हात असलं काम करायचं कसं बी? माझ्या शरीरावर जाऊ नको, हिला व्हायचं नाही काम म्हणून. हा काम व्हायचं नाही मग शरीरावर जाऊ नको.
लय काम होतंय जा, लय होतंय जा कामाला. लय आता कामाला जाऊन माड्या माड्या बांध आणि मला त्यात राहायला दे.
ए मी माड बांधायची नाही, खोपड बांधून राहील, पण मी करील खाईल.
हा होय होय
तुझ्यागत अशा आराईत मी शाणी मीच हुशार म्हणून मला नको का तुझ्यागत वडापाव बी खाया नको, काय बर्फ्या बी नको, त्या चारी चीज खाया नको मला.
हा
मी आळणी चटणी भाकर खाईल आणि मी सुखी राहील.
होय होय राह
तुला वाटत असेल ना मी हाय म्हणून घर आहे, तू नसली तरी घर कसं आहे ते बघ तू पुन्हा.
जा जा
अगं अगं तू बघ पुन्हा, जा जा कर नको. हा माणसाला बोलतोय माणूस काय बाया कसं बी, ती काय म्हणते ती का नाही खवाट खोबऱ्यावानी बोलते, माणसाच्या काळजाला भोकं पडायची. हा
जा बोंबल आता किती बोंबलाय बोंबल.
झालं का तुझा माणसं आगीला पेटवली, झालं तुझं बोलून. काय झालं त्यांच्या भोक पडला, आता कशाला बोलतीयस? आता अशीच बसणार ना.
मग कशाला भांडी आपटत होती का मी बोलले असते का?
भांडी आपटत होती म्हणजे तू त्यात आता भांडी टाकायची म्हणले काय एक वाजणारच की.
हा? मग हळूच टाकायची, हळूच टाकायची.